तर Jayashri Patil vlogमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजचा ब्लॉग चालू होते टेरेसवरून, कारण की संध्याकाळ झाली आणि दुपारी खूप ऊन होतं आणि आता थोडंसं संध्याकाळ झाल्यावरती थंड हवा येते थोडीफार, जास्त पण नाही. तर असंच मम्मी आणि मी असंच फिरायला आलो इथे आणि माझा गावावरून भाऊ आला आहे, म्हणजे माझा मावस भाऊ
आणि चुलत भाऊ.
आणि चुलत भाऊ पण आले. तर बघू शकता टेरेसवरती खूप छान वाटतं. इथे पाठी थोडे डोंगर वगैरे आहेत ते दिसतात, तर मस्त वाटतं इथे, फ्रेश होतं माइंड.
आणि आता 2 दिवस मला जरा सुट्टी होती, कारण तब्येत माझी बरोबर नाही. मी आयुर्वेदिक औषध खाते ना, म्हणून बरेच दिवस व्हिडिओ पण आले नाहीत. आणि अजून पण माझं डोकं वगैरे जडजड असं वाटतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही जास्त केलं नाही. तर आता म्हणते थोडं थोडं चालू करायचं, बघू कसं जसं होईल तसं मी तुमच्याशी शेअर करेन. आणि म्हटलं आता खूप टेरेसवरती थोडंसं संध्याकाळी छान वाटते म्हणून वरती आलो आहे आम्ही. आणि आमच्या इकडे समोर पण आता तलाव आहे, तिथे पूर्ण पाणी त्याचं काढले आणि त्याचं पण काम चालू होणार आहे बहुतेक. त्याच्यासाठी त्यांनी ते पाणी वगैरे सगळं काढून घेतले. खूप छान दिसते आणि मस्त वाटते. आणि टेरेसवरती खूप छान असं वारं गार आले. संध्याकाळचे 7 वाजलेत आता. तर म्हटलं चला आता व्हिडिओ इथून स्टार्ट करूया. प्राचीला म्हटलं थोडंसं कर तू, कारण तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं तिलाच काल पण तिलाच करायला सांगितलं आणि आज पण तीच करते. तर बघू आता बाकी आज काय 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 संध्याकाळी जेवण वगैरे बनवायचं.
जेवणाचा बेत वगैरे.
आणि सोनू आलाय गावावरून, तो जॉबसाठी आलाय. तो काही इथं राहणार नाही म्हणतोय, दुसरीकडं जाणार आहे, रूम दुसरीकडे बघितली, मुलं मुलं राहणार आहेत. तर म्हटलं बघूया आपण पण आता थोडंसं जेवणाचं वगैरे काहीतरी म्हणून थोडंसं शूट केला व्हिडिओ. आणि दिवसभर काय आज काय केलं नाही, थोडंसं आराम केलं, जेवण वगैरे त्याचं ते आलं तर म्हटलं आवरलं सगळं बाकीचं. आणि आता बघूया संध्याकाळचं जेवणाचं काय बेत आहे, काय भाजी वगैरे येते, तर त्या हिशोबाने.
म्हणजे येते म्हणजे पप्पा घेऊन येणार आहेत.
हां, ते घेऊन येणार आहेत, बोलली मी त्यांना घेऊन या येताना म्हणून. तर बघू आता काय काय. तर चला आता समोरचा व्ह्यू बघा थोडासा, किती छान वाटते मस्त. तलाव किती म्हणजे असं पूर्ण हे पाणी काढल्यासारखं
हे पूर्ण पाणी ह्याचं काढलंय आणि आता म्हणजे ह्याची साफसफाई वगैरे करून ते करतील व्यवस्थित बहुतेक. बघू आता म्हणजे व्यवस्थित झाली होती, दाखवूच आम्ही तुम्हाला.
चालू आहे त्याचं आता काम काय
हे किती छान वाटतं जेव्हा सनसेट होतो ना तेव्हा तर
अंधार झालाय, लय अंधार पडलाय.
असं होतं तरी पण छान दिसतंय.
ते थोडं यायला पाहिजे होतं पण काय.
आणि या साईडला होतो सनसेट, खूप छान वाटतं इथे जेव्हा सनसेट होतो तेव्हा, मोस्टली किती 5:30-6च्या दरम्यान छान दिसतं. आणि आमचा एरिया जो आहे ना तो खूप शांततेत आहे, म्हणजे इथं काही रोड वगैरे नाही आहे, त्यामुळं गाड्या वगैरे बिलकुल नसतात, त्यामुळं खूप शांतता असते इथे. मम्मी
आता गवारची भाजी आणलेली आहे आणि गवारची भाजी करणार आहे.
मम्मी पप्पांना चाय करणार आहे,
हां बघूया,
पप्पांना करत असेल तर मला पण
ठेव खाली तोपर्यंत जरासं नितळू दे पाणी, जरा नितळलं की.
सचिनाचं काम मारत नाही.
पीठ मळून घेते, गव्हाचं पीठ चपात्या बनवते आणि मस्त पीठ मळायला घेतले मी इकडे. पीठ मळून घेते आणि थोडंसं भिजत ठेवलं का चपाती चांगली होते. मी ते तुमच्याशी शेअर करेन. मस्त चपाती फुलते चांगली. तर बघू आता बाकी पुढे कशी होते ह्या चपातीचं पीठ मळून ठेवल्यानंतर चांगलीच होते, सॉफ्ट एकदम. बघूया, पीठ मळून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. प्राची तिकडे गवारी साफ करते आणि गवारीची पण भाजी बनवणार आहे, तर मी नंतर तुमच्याशी शेअर करते. तर मी इकडं पीठ मळून घेतलेलं आहे आणि पीठ मळून घेऊन म्हटलं जरा थोडंसं भिजत ठेवलं का चांगली चपाती होते, मऊ आणि व्यवस्थित होते. तर इकडे प्राची गवारी साफ करून घेते, कारण चिरायला वेळ पण लागतो, म्हणून मी पीठ वगैरे मळून ठेवलं म्हणजे लवकरात लवकर होईल म्हणून त्याच्यासाठी. आणि ऋतुजा इकडे बेडच्या गाद्यांना कवर घालते, लोड्यांना कवर घालत होती, कारण ते मी घरी आहे म्हणून म्हटलं थोडंसं धुवून वगैरे साफ करून घेऊया, कारण खूप किती दिवस झाले हे होते त्याचे, कारण ते आत किचनमधलं काम करून घेतलं ना, तर ते त्याच्यानंतर धुतले नव्हते. त्याच्यावरती फक्त चादर वगैरे टाकून व्यवस्थित झाकून ठेवलं होतं, पण धुतलेच नव्हते. म्हणून म्हटलं आता काढून आता घरी येतात धुवून घ्यावे म्हणून मी धुवून घेतले. थोडं थोडंसं असं काम केलं का म्हणजे होऊन जातं, घरी असलेल्या टायमिंगमध्ये आपल्याला करता येतं, त्याच्यासाठी म्हटलं. आणि आता मला सुट्टी होती म्हणून तब्येत बरी नसताना म्हटलं जाऊ दे थोडंसं म्हटलं आदल्या दिवशी. आणि जेवणाची वगैरे तयारी चालूच होती आणि सोनू आलता, पण मी ते काय व्हिडिओ त्याच्याशी शेअर करायला म्हणजे जमलं नाही तुम्हाला. म्हणजे तो आला, मग त्याच्यानंतर आम्ही खाली आलो, टेरेसवरती गेलो होतो. त्याच्यानंतर आवरावर करतच होतो आम्ही आणि तो थोडंसं बाहेरच थांबला होता. त्याच्याबरोबर दुसरा एक मुलगा आला होता, त्याला सोडायला गेला होता आणि तो म्हटलं तो येईपर्यंत मग आम्हाला उशीर झाला होता आणि बाकीचं सगळं आवरून वगैरे घेईपर्यंत वेळ होतो. मग त्याच्यानंतर काही शूट करायला जमलंच नाही आणि त्यालाही तुमच्याशी शेअर करायला मला काही जमलं नाही. अरे तो आज गेला तिकडे, म्हणजे जिकडे त्यांनी रूम वगैरे बघितला होता तिकडे गेला तो आणि मग ते राहूनच गेलं, परत काही शूटच नाही केलं, कारण त्यांचं आल्यानंतर मग एवढे लोकं सगळ्यांचं जेवण वगैरे आवरता आवरता मग वेळ होतो आणि जेवण करून मग लगेचच मग आम्ही पण झोपलो आणि ती पण झोपलीत. मग त्याच्यानंतर काही मला शेअर करायला भेटलं नाही आणि म्हटलं राहू दे आता, काय परत आला का मग मी परत शूट करेन आणि ते पण तुमच्याशी शेअर करेन. आणि हे मस्त गाद्या वगैरे म्हटलं टाकून घेऊ, गादीचे कवर किती ते खूप दिवस झाले धुतले नव्हते म्हणूनसाठी हे करून घेतलं होतं. आणि छान वाटते की जेणेकरून. आणि मी इकडे प्राचीबरोबर गप्पा मारत गप्पा मारत शूट करत होतं, चालू होतं. तर प्राचीने पण तोपर्यंत गवारवर कट करून घेतली व्यवस्थित. आणि.
एक काम करते, आडवं टाक उठतो तिला.
तर त्याच्यासाठी आज आज मला खरंच बरं वाटायला लागले. जरा असं डोकं जड जड वाटत होतं दुपारी, पण आता ठीक आहे, व्यवस्थित वाटतंय आज, जरा बरं वाटतंय. चला आता मी बनवून काय काय करू, शेंगदाणे भाजून घेऊ का प्राची तोपर्यंत?
हो, आधी शेंगदाणे भाजून घे, म्हणजे जास्त भाज, जेणेकरून ना ग्रेव्ही टाईप भाजी करता येईल.
तुझे
छान लागते ग्रेव्ही टाईप, रसरशीत, तिखट तिखट. मिरची नको टाकून करूया, तिखट लाल तिखट टाकून करूया, छान होईल.
ठीक आहे, लाल तिखट टाकून.
एक तर ते गावची आहे, त्यांना तिखट खायची जास्त सवय.
चला. होय, ते आता बाहेर गेलेत मुलं, अजून एक मुलगा आला आहे सोन्याबरोबर, तर दोघंजण गेलेत बाहेर आता. त्यानंतर बघू, दाखवते थोडंसं सोन्याला. तुझे झालं घालून? व्यवस्थित घाल, उलटं सुलटं घालायला लागलीस.
एकच बाकी आहे. अगं बरोबर घालते.
कधीपासून जर ऋतुजा घालत होती एकटीच, मग तिला ते एकटीला काही जमत नव्हतं, कारण ते खूप असं बाजूला सरकत होते आणि गाद्या म्हटले की थोडेसे त्या इकडे तिकडे पडत असतात. मग अशी माझ्या डोक्यावरती पडत होती, तिने ठेवली होती तर मग म्हटलं जाऊ दे, म्हटलं पकडतो की आपण पकडून हे करून घेऊ. मग लावून घेतली आणि खूप खरोखर खूप म्हणजे धुतल्यानंतर एवढं सुख समाधान वाटतं ना, तसंच घराची क्लिनिंग केली ना की खूप छान वाटतं. तसं ते पूर्ण लोडे लावून घेतले आणि धुवून घेतले चांगले ना की मस्त वाटलं एकदम आणि फ्रेश वाटलं, मला पण बरं वाटलं जरा. खूप दिवसापासून करायचं करायचं करत ते राहूनच गेलं होतं. आणि ही चादर टाकली होती मी आधी, त्याच्यात धुतलेले होते ते कवर म्हणून. आणि हे पण इथे मी दरवाजे करून घेतलेले आहेत, ते थोडंसं फास्टमध्येच मी तुम्हाला शेअर केलं आहे, पण छान झालेत आणि मस्त एकदम डोअर त्याचे तयार झालेले आहेत. तर किती दिवस शेअर करायचेच होते, हे वरती केलेले छान वाटते आणि व्यवस्थित झालेलं आहे. करायचं करायचं करत व्हिडिओ केला नाही, कामातून ह्याच्यातून वेळच नाही भेटत आणि तब्येत पण बरी नसल्यामुळं. तर हे असं छान झालेलं आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा कसे झालेले आहेत कपाट, म्हणजे दरवाजे केलेले आहेत, दरवाजे कसे झालेत ते सांगा. आणि आता फक्त मी शेंगदाणे वगैरे भाजून घेते, प्राची करते, भाजी साफ करते, तोपर्यंत मी आवरून घेते इकडे.
चहा बनवू का मम्मा?
तर मी तिकडे शेंगदाणे वगैरे काढत होती, तोपर्यंत प्राचीने इकडे फोडणी दिली, तेल टाकून प्राचीच बनवत होती भाजी. ती म्हणली मीच बनवते मम्मी, आणि तिला पण खूप जेवणाची आवड आहे, तर ती तिने घेतलं बनवायला तोपर्यंत. आणि कांदा टाकून इकडे तेल टाकून वगैरे इकडे जिरे मोहरी टाकून तिने कांदा टाकला होता आणि भाजत होती. तर मग नंतर माझ्या लक्षात आल्यानंतर मग तिने पण हे केलं, म्हणली व्हिडिओ आपण करायचा आहे शूट म्हणून तिची भाजीची पद्धत कशी आहे ती तुमच्याशी शेअर करते. तर इकडे हिने कांदा टाकून वगैरे भाजून घेतला कांदा थोडासा, आणि त्याच्यामध्येच ती हळद टाकली तिने. आणि चांगलं कांदा चांगला भाजला की व्यवस्थित, आणि तिला तिची सवय आणि तिच्या हाताला खरोखर खूप छान अशी चव आहे आणि ती बनवत असते सतत काही नाही काहीतरी तिचं असतं घरी असली का ती. तर म्हटलं तू, ती म्हटली मीच बनवते म्हणून मग ती बनवायला घेत होती, कारण थोडंसं तिला पण आवडतं आहे तर म्हणलं तर चला. मग ती ह्याच्यामध्ये खूप चांगली अशी म्हणजे गवार टाकून घेतली. ती खूप चांगली ह्याच्यामध्ये भाजून घेतली पाहिजे मेन. तर ती खूप वेळ ते करत असते. काहीही काम असेल तिला असं डिस्टर्ब नाही करून चालत मध्ये मध्ये. तर ती करत होती तिकडे आणि मग मी बाहेरच बसली होती. म्हटलं तुझं आवरलं का मग मला सांग, मग मी चपाती वगैरे बनवून घेते. तर तिने इकडे भाजीला मस्त फोडणी दिली आणि खूप छान आणि टेस्टी होते भाजी. ती बनवते तशी तर खूप तिची पद्धतच वेगळी आहे बनवण्याची. तर छान अशी भाजून घेतली तिने गवारी. इतरही काय काय असतं तिचं शेअर करत करायचं असतं, पण ह्यावेळी तिची एक्झाम चालू होती. तिचे लास्ट इयर म्हणजे 15वी आता कंप्लीट झाली आणि एक्झाम परीक्षेच्या वेळेस ती काय खूपच हे करत असते, त्याच्यामुळे तिचा अभ्यासच चालू असतो कंटिन्यू. आणि ती काही इकडे तिकडे लक्ष देत नाही मग अजिबात, काही बनवायचं असू दे आणि काही करायचं असू दे, फक्त जेवायला उठेल आणि बाकी इतर काही जास्त तिचं हे नसतं त्याच्यामध्ये. फक्त अभ्यास एक अभ्यास, कंटिन्यू अभ्यास चालू असतो. आणि ह्याच्यामध्ये तिने धना पावडर वगैरे टाकून घेतले. धना पावडर, हळद काय पहिलीच टाकली होती तिने, तर पहिलीच टाकायची. तर तिची छान अशी पद्धत आहे ती. तर तिथं तिखट मसाला, आमचा गावचा कोल्हापुरी तिखट मसाला टाकून घेतला तिने आणि धना जिरा पावडर टाकले आणि चांगलं परत हे करून घेतले. तेलामध्ये चांगली फ्राय केलेली गवार आणि त्याच्यामध्ये ती तिखट आपण मसाला वगैरे टाकतो ते पण चांगली फ्राय करून घ्यायची आणि तिने मीठ पण टाकून घेतलं सोबतच. मग ते चांगलं लागू होतं तर त्याची चव चांगली येते असं तिचं म्हणणं आहे. कारण ती बोलत पण असते, तिचं बडबड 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 चालू असते सततची. आणि त्याच्यामध्ये तिने नंतर ओतलं पाणी, कारण अशी म्हणजे अशी लिक्विड टाईपच भाजी बनवायची होती तिला आणि तशीच आवडते आम्हाला पण, सुकी सुकी अजिबात आवडत नाही. तर चांगले पाणी ओतून तिने चांगले म्हणजे शिजू देत म्हणून तिने झाकण ठेवून हे करायला घेतले. आणि मग म्हटलं इकडं मी इकडे चपात्या बनवून घेत होती, ते शेअर पण करायचं होतं तुम्हाला. म्हटलं आता चला तर थोडीशी चपाती पण आपण शेअर करूया, माझी पद्धत कशी आहे ती, मी कशा पद्धतीने लाटते ती. आणि भांडी वगैरे ते तिकडं तिचं तसंच ठेवलं होतं तिने ते भाजी बनवून मसाल्याचा डब्बा वगैरे. आणि इकडे मी घेतलं होतं चपाती बनवायला. तर चार पद्धत, चार म्हणजे लेअर येतील असे चपाती बनवते मी, कायम घडीची चपाती बनवते, कधीच असं हे नाही करत. तर मस्त भाजी चपाती लाटून घेते आणि मग उचलून मेन टाकायचं कारण म्हणजे आपल्याला समजतं की कोणत्या साईडला जाड आहे, कोणत्या साईडला पातळ झालेली आहे ते समजते आणि मग व्यवस्थित आपण त्याचा आकार गोल गोल करून घेऊ शकतो. तर मी इकडे हे करत असताना तिकडे चपाती माझी पहिली मी टाकली होती ती हे झाली, थोडीशी लागली खाली. तर छान अशी चपाती भाजून लाटून घेतली मी आणि इकडे भाजायला टाकली. छान मस्त होते चपाती माझ्या, खूप छान चपात्या होतात आणि मस्त पातळ पण लाटते मी. आणि आपण पण पातळ लाटायची, उचलून उचलून चांगली लाटली ना की खूप हे होते आणि फुगते पण चांगली, मस्त फुगली माझी चपाती.
आणि चांगली व्यवस्थित भाजून घ्यायची लालसर होईपर्यंत, कारण ह्यांना ते खूप भाजायला पाहिजेत पूर्ण सगळीकडे, नाहीतर मग ते बरोबर नाही लागत म्हणतात. म्हणून मी सगळीकडे भाजून व्यवस्थित घेतली चपाती. अशी पद्धत आहे माझी, थोडीशीच शेअर केलेली आहे तुम्हाला इकडे मी भाजी माझ्या चपाती बनवण्याची. आणि इकडे प्राचीनी झालेले शिजले, 2-3 वेळा उघडून तिने बघितलं, परतवून घेतली, कारण हलवावी लागते परत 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 येऊन. तर तिने परत परत येऊन हलवत पण होती, मध्ये मध्ये बघत होती, चेक करत होती की शिजली का नाही भाजी. तर शिजतच आली होती म्हणून तिने त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट जवळजवळ सगळ्या भाजीमध्ये टाकतातच, ज्या ज्या लागतात त्या तर भाजीमध्ये टाकतातच टाकतात. तर हिने इकडे भाजी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि थोडीशी लिक्विड टाईप करायची होती म्हणून तिने थोडं पाणी पण टाकलं ह्याच्यामध्ये.
हा मी कालचा व्हिडिओ एडिट केलेला आहे आणि काल त्याच्यानंतर रात्री काय मला परत काही व्हिडिओ करायला भेटलाच नाही आणि मी काही केला नाही. तर बाकी काय दिवस असंच हे करून गेला, बाकी सगळं आवरलं कामं वगैरे आणि जेवण वगैरे आवरलं. प्राचीने थोडी मदत केली मला. आणि सोनू आला होता, तर सोनूचा व्हिडिओ घ्यायला मी म्हणजे नंतर वेळच नाही भेटला आणि तो पण म्हणजे आवरावर सगळी चालू होती. तर बाकीचं कसं काय वाटला व्हिडिओ, तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.